मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभाग म्हणजेच दारूबंदी पोलीस विभागाच्या या ठिकाणी ग्राउंडसाठी पात्र असलेल्या उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ही यादी तुम्हाला आपल्या YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटेल. तर मित्रांनो, या ठिकाणी सिरियल नंबर दिलेले आहे, ॲप्लिकेशन नंबर दिलेले आहे, रोल नंबर दिलेले आहेत, त्याच्यानंतर कॅन्डिडेट फुल नाव दिलेले आहेत, त्याच्यानंतर जेंडर मेल फिमेल दिलेले आहेत, त्याच्यानंतर जन्मतारीख दिलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता रिझर्वेशन, या ठिकाणी कास्ट कॅटेगरी दिलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी नॉन क्रिमिनल येस नो या ठिकाणी दिलेले आहे. त्याच्यानंतर तुमचे मार्क्स दिलेले आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी कॅटेगरी वाईज देण्यात आलेले आहे. संपूर्ण यादी तुम्हाला या ठिकाणी आपल्या YBD Academy या टेलिग्राम ग्रुपवरती भेटणार आहे. त्यासाठी आपला या ठिकाणी YBD Academy हा जो टेलिग्राम ग्रुप आहे नक्की जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि मित्रांनो, जर तुम्हाला अशा प्रकारे अपडेट सर्वात पहिल्यांदा जे आपल्याकडून ज्या अपडेट आहेत त्या पाहिजे असतील तर आपल्या YBD Academy या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्की करून घ्यायचं आहे. जवळजवळ मित्रांनो 110 पानांची ही PDF आहे आणि याच्यावरती तुम्ही या ठिकाणी नाव बघायचं आहे, कॅटेगरी बघायची आहे आणि या ठिकाणी तुमचे ग्राउंड कधी होणार आहे. खूप मुलांचा एक जो प्रश्न आहे, तुमचे ग्राउंड कधी होणार आहे, तर आता जून चालू आहे, या जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा तुमचे ग्राउंड जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा या महिन्याच्या जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये झालेली तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी अजूनही तुम्ही YBD Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि सोबतच बेल आयकॉनला ऑन करा. आणि मित्रांनो, जो आपला टेलिग्राम ग्रुप आहे दारूबंदी पोलीसचा नक्की जॉईन करा. सोबतच तुमचा जो आहे आपला जो दारूबंदीचा देखील ग्रुप आहे तो नक्की जॉईन करून घ्या. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.